अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्यावेळेस आपण बघा पूजा वगैरे करत असतो त्यावेळेस जांभई येते, झोप येते, शिंका येतात, डोळ्यामध्ये पाणी येतं. पूजा करताना या अशा अनेक गोष्टी घडत असतात. त्या गोष्टी चांगल्या आहेत की वाईट आहेत, त्यामागचे काय संकेत आहेत, पूजा करताना नक्की हे आपल्यासोबत असं का होतं? आपण किती जरी फ्रेश असलो तरी पूजा करताना नेमका आळस येतो, जांभई येते. आपण अगदी सकाळी उठून आंघोळ वगैरे करून फ्रेश असून सुद्धा जरी पूजा करत असू तरीसुद्धा आपल्याला आळसटल्यासारखं वाटत असतं. या ज्या सर्व काही गोष्टी घडतात याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मी आज तुमच्यासोबत सांगणार आहे. पूजा करताना बघा तुमच्या पण डोळ्यामध्ये जर पाणी वगैरे येत असेल तर त्यामागे नक्की काय रहस्य आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. पूजा करताना आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात किंवा डोळे मिटल्यासारखं वाटतं, झोप येते, आळस येतो, कंटाळा येतो, तर यामागे बघा शास्त्रीय कारण काय असतं ते. जेव्हा आपण अगदी मनापासून सच्च्या मनाने पूजा करत असतो तर दे आपले जे देव आहेत ते ती पूजा आपली स्वीकारत असतात. तुम्ही दोन दोन तास जरी पूजा करताय पण तुमचं पूजेमध्ये मन नाही, लक्ष नाही, तर त्या पूजेला काहीच अर्थ नाही. पण अगदी तुम्ही दोनच मिनिटे देवाची सेवा करताय पण ती अगदी मनोभावे, आजूबाजूचं सगळं जग विसरून आपण ती फक्त आपण आणि आपले देव इतकेच डोक्यामध्ये ठेवून जर तुम्ही पूजा केलीत, एखादी प्रार्थना केली तर या दोन मिनिटाच्या पूजेला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि ही जी दोन मिनिटांची सेवा आहे ही दोन मिनिटांची सेवा देवापर्यंत पोहोचते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पूजा केली तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. आपण कधी कधी जेव्हा बघा पूजा करत असतो तेव्हा आपल्याला जांभई येते, आळस येते, झोप येत असते, तेव्हा आपल्याला कळत नाही की आपल्यासोबत हे का होतं. आपलं मन अस्वस्थ होतं, आपल्या डोक्यामध्ये खूप विचार येत असतात, पूजेमध्ये आपलं मनच लागत नाही, आपल्या मनाला सुद्धा शांती मिळत नाही. जर समजा तुम्हाला जांभई येत असेल, झोप येत असेल तर काय कारण असतं, तर तुम्ही कोणत्या तरी मोठ्या संकटामध्ये अडकलेले आहात. अशा वेळेस ह्या सर्व गोष्टी ह्या आपल्यासोबत घडत असतात. आपल्याला असे वाटत असते की मी ह्या सगळ्या सेवा करतो, ही सगळी सेवा करते, ह्या पूजा करते, ती पूजा करते, पण आपल्या देवांनी, आपल्या गुरूंनी आपल्याला काहीतरी संकेत दिले पाहिजेत. आपली ही जी पूजा आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचते, यामागचे काहीतरी संकेत आपल्याला द्यायला पाहिजेत असे आपल्याला वाटत असते. आणि मुख्य म्हणजे तुम्ही जी सेवा करता, जी पूजा करता त्यावेळेस ते जाणवलं पाहिजे की ही जी सेवा, ही जी पूजा तुम्ही अगदी मनोभावे का करत आहात. यावेळी फक्त तुम्ही आणि तुमचे देव, तुमचे गुरु तुमच्यासोबत असतात. तुम्ही मनापासून जर पूजा करत आहात तर तुमची पूजा नक्कीच सफल होते असे तुम्ही समजू शकता. कारण मनापासून केलेली ही जी सेवा असते ही सेवा गुरुपर्यंत, तुमच्या देवापर्यंत पोहोचत असते.
पण कधी कधी आपल्या बाजूला जर नकारात्मकता असेल तर पूजेच्या वेळी डोळ्यामध्ये पाणी येणे, अश्रू येणे, जांभळी येणे, आळस येणे हे सर्व नकारात्मकतेच लक्षणं आहेत. आणि जर तुम्ही साधी देवपूजा जरी करत असाल आणि बघा तुमच्यासोबत जर ह्या सर्व गोष्टी घडत असतील तर तुम्हाला समजून जायचे आहे की तुमच्या आसपास तुमच्या घरामध्ये खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता साठलेली आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला नकारात्मकता घालवायची आहे, हे खूप महत्त्वाचे आहे. ही नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीराला अस्वस्थ बनवत असते. आपले जे मन असते त्या मनाला विचलित करत असते, त्यामुळे आपली एकाग्रताही होत नसते. आंघोळ करून फ्रेश होऊन देवपूजा करत असताना तुम्हाला आपले मन विचलित झाल्यामुळे आपले लक्ष लागत नाही. हे सर्व आळस येणे, जांभई येणे, कंटाळा येणे हे सर्व तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते त्याच्यामुळे हे सर्व होत असते. त्यामुळे नकारात्मकता घालवण्यासाठी महिन्यातील काही ठराविक दिवशी तुम्हाला साधे सोपे उपाय करायचे असतात किंवा दररोजसुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. सर्वात अगोदर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये फरशी पुसता त्यावेळेस त्या पाण्यामध्ये गोमूत्र, मीठ, हळद घालून तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. घरामध्ये तुम्ही दररोज देवपूजा करा, सकाळ संध्याकाळ दिवा लावा आणि अमावस्या पौर्णिमा या दिवशी तुम्ही कर्पूर होम, सत्यनारायणाची पूजा, उंबरठ्याला हळदीचे लेपन हे तर ही ह्या ज्या सेवा आहेत ना, ह्या सेवा खूपच प्रभावी आहेत. या सर्व गोष्टी तुम्ही जेव्हा करायला लागाल त्यावेळेस तुमच्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाईल आणि तुम्ही जे काही पूजा सेवा कराल त्या सेवेचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. एक तुम्हाला जर उदाहरण सांगायचं झालं तर ज्याप्रमाणे स्वामी सेवेचं मध्ये बघा आपण सेवा करत असतो, आपण अगदी मन लावून पूजा करतो त्याच वेळेस आपली ती पूजा सफल होत असते आणि ती देवापर्यंत पोहोचत असते. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मनामध्ये वाईट विचार ठेवून देवाची सेवा किंवा पूजा करत असाल त्यावेळेस ही जी सेवा असते ती देवापर्यंत गुरूंपर्यंत पोहोचत नाही. त्यावेळेस आपल्या मनामध्ये भावच नसतो आणि आपण पूजा करायला बसलेलो असतो, त्यावेळेस आपल्याला आळस जांभई येत असते. त्यामुळे कोणतीही पूजा करत असताना अगदी मनापासून करणे हे गरजेचे असते. मनापासून केलेली ही जी काही सेवा असते ती खूप महत्त्वाची असते. तुम्ही किती दिवस किती वेळा किती वेळ घालवता याला काही महत्त्व नसतं. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अगदी मनापासून दोन मिनिटे जरी तुम्ही देवाला दिली, देवाची मनोभावे सेवा केलीत तर ती सेवा त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचते आणि तुमची ही जी काही सेवा आहे ती सफल होते. तुम्ही साधं नामस्मरण जरी केलं तरी चालेल, पण ते तुमचं नामस्मरण जे आहे ते अगदी मनापासून असलं पाहिजे. जांभई येणे, आळस येणे, झोप येणे ह्या गोष्टी जेव्हा आपल्यासोबत घडत असतात त्याचे नक्की काय कारण असते, तर पूजा करताना जांभई आली आणि वारंवार जर हे आपल्यासोबत होत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या आसपास तुमच्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकतेचे साठा झालेला आहे. त्यानंतर डोळ्यामध्ये पाणी येणे, जर पूजा करताना एखाद्याच्या डोळ्यात पाणी येत असेल याचा अर्थ पूजा करणारी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीची ही जी पूजा असते ती देवापर्यंत पोहोचलेली असते, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार असते. कधी कधी कसं होतं की तुम्ही देवाकडे पाहिल्यावर सुद्धा बघा अगदी आपले डोळे जे आहेत ना ते असे भरून येतं, आपल्याला अगदी रडावंसं वाटतं आणि आपल्याला देवाला मनापासून खूप काही सांगावंसं वाटतं. या सर्व घटना जर तुमच्यासोबत घडत असतील तर तुमच्या सर्व समस्या दूर होणार आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये यश मिळणार आहे. तुम्ही जी काही पूजा करताय, सेवा करताय, या सेवेचं फळ तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे की हे बघा, कधी कधी आपण दिवा वगैरे लावतो, अगरबत्ती वगैरे लावतो, साधी देवपूजा करताना हाताला चटका बसला किंवा भाजला वगैरे, हे जर तुमच्यासोबत घडले असेल किंवा घडत असेल तर तुम्हाला समजायचं आहे की पूजा करणाऱ्या व्यक्तीकडून काहीतरी चूक घा-, झालेली आहे, त्यामुळे ह्या अशा गोष्टी घडत असतात. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती तुम्हाला सांगायची म्हणजे बघा, अचानकच कधी कधी आपण दिवा पेटणं प्रज्वलित केलेला असतो आणि ती दिव्याची जी ज्योत आहे ती मध्येच कधी कधी अचानकच भडका घेत असते, मध्येच वाढते आणि मध्येच शांत होते. अशा जर घटना तुमच्यासोबत घडत असतील तर तुम्हाला समजून जायचं आहे की तुमचे जे काही देव आहेत, गुरु आहेत, ते तुमच्यावरती प्रसन्न झालेले आहेत. तुम्ही जी पूजा केलेली आहे ती तुमची पूजा देवापर्यंत, गुरूंपर्यंत पोहोचलेली आहे आणि तुमची जी काही मनोकामना आहे, जी काही तुम्ही प्रार्थना केलेली आहे ती लवकरच तुमची पूर्ण होईल. हे असे संकेत असतात ना, बरे वाईट, हे आपल्यासोबत घडतच असतात. हे बरेचसे संकेत आपल्याला मिळत असतात. पूजा करताना जांभई येणे, आळस येणे, तुमच्या आसपास घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल तर ही जी काही साचलेली नकारात्मकता आहे ही सर्वात अगोदर अगोदर तुम्हाला तुमच्या घरामधून घालवायची असते. त्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे काही छोटे छोटे उपाय करायला सांगितलेले आहेत ते तुम्ही करायचे आहेत. हे सर्व घालवण्यासाठी तुम्हाला सकाळ संध्याकाळ किंवा अमावस्या पौर्णिमेला कर्पूर होम करायचे आहे. हे उपाय तुम्ही दररोज सुद्धा केले तरी चालू शकतात. हे उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर सुद्धा पेटवू शकता. त्यासाठी तुम्हाला भीमसेनी कापराच्या दोन ते तीन वड्या घ्यायच्या आहेत आणि त्याचा धूर करून तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण घरभर हा धूर पसरवायचा आहे. आणि हे असे केल्याने हळूहळू का होईना तुमच्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकतेचे वातावरण तयार होईल आणि मग तुम्ही जी काही सेवा केलेली आहे त्या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे काही छोटे उपाय करायचे सांगितले आहेत आणि जे काही संकेत आहेत हे संकेत आपल्याला समजून घ्यायचे आहेत आणि त्यानुसार आपल्याला उपाय करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.